या ठिकाणी आपण अ, पांगरी शिवारामध्ये आहोत. आपल्याला जनरली शेतक सगळ्या शेतकऱ्यांना खरीप तूर माहिती आहे. खरीपामध्ये आपण तूरचं पीक घेतो, पण या पांगरी शिवारामध्ये कोडगिलवार नावाच्या शेतकऱ्याने एक अतिशय सुंदर असा प्रयोग केलेला आहे. या ठिकाणी यांनी रबीची तूर घेतलेली आहे. हाईट अतिशय कमी आहे आणि हे अर्जुन नावाची व्हरायटी आहे. N R I Arjun R zero zero two ही अर्जुन नावाची व्हरायटी आहे. रबीमध्ये पूर्णपणे हे येते. आपण पीक बघत आहोत, अतिशय चांगल्या प्रकारचं पीक आहे. अ, साधारणपणे त्यांनी अ, दोन चार हा चार बाय दीडवर या तुरीची लागवड केलेली आहे.
चार चार बाई चार बाई दीड.
आणि पीक जर बघितलं तर आपण पूर्ण शेंडे खुडले आहेत असं दिसायला लागले. म्हणजे अतिशय चांगल्या प्रकारचं हे पीक अपेक्षित आहे. ह्या ठिकाणी हे आंध्रातून यांनी अ, ही व्हरायटी आणली. N R I N R I seeds या कंपनीची आहे. N R I R zero zero दोन ही व्हरायटी आहे. आणि या आजच्या कंडिशनला या अ, तुरीच्या पिकाला साधारणपणे एकरी दहा क्विंटल प्रति एकर अपे असं अपेक्षित आहे. तर हे तुरीचं पीक इतर जे काही आपण घेतो हरभरा किंवा इतर रबीचे पीक त्याच्यापेक्षा अतिशय चांगल्या प्रकारचे या ठिकाणी पीक आलेलं आहे. आणि तुरीचा जर भाव बघितला तर नऊ हजार रुपये जर सर- सरासरी भाव आहे. या दृष्टीनं एकरी एक लाखापर्यंत उत्पन्न देणारं हे पीक घेतलं आहे. आपण शेतकऱ्यांशीच बातचीत करूया, त्याच्याकडून माहिती घेऊया. राम राम.
राम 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 राम.
आपण अं, हे अं, कुठून बियाणं आणलं आणि कशी लागवड केली कृपया?
मी आमच्या तामशामध्ये Warkad नवीन एक दुकान निघाले बघा, Warkad अं, कृषी सेवा केंद्र.
बरं बरं.
त्या Warkad कृषी सेवा केंद्राला म्हणलो बाबा त्याला घेऊन या.
हां
मग त्याने नका हे तूर आणली. आणल्याच्या बाद नका मला म्हणले बाबा कोडगीवार तुम्ही तूर आणलेली आहे.
हां
आणि तूर आणल्याच्या बाद नका मी ते तीन पॉकेट याच्या घे- आणल्या आणि क- सोयाबीन गेल्या गेल्या नाही का तू- अं, तूर लागवण केली.
हां तूर लावली. बरं बरं.
तूर लागवण म- आणि तसंच नाही का हे ठिबक केलं. ठिबक केल्यामुळं नाही का याच्यात नाही का हां तुरीला ठिब हां हां ठिबक अ, चार बाई एक वर लागून लेडी बायाला करा म्हणून सांगितलं होतं मी.
तुरीला तुम्ही ठिबक लावलं. जनरली तो लोक लावत नाहीत, पण तुम्ही ठिबक सुद्धा लावलेला आहे. बरं, अंतर किती ठेवलं याच्यात? हां कमी जास्त ठीक आहे, होते तसं.
माझा कुठं लाव कमी जास्त झालेली आहे.
हां हां.
तर अ, आता हे जे खुंड.